नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी काही पालक घेतला आहे. पालकची जवळपास एक जुडी आहे. हा घरचा पालक असल्यामुळे मला व्यवस्थित असा अंदाज नाही सांगता येत, पण एका जुडी एवढा मी घेतलेला आहे पालक. हा घरचा असल्यामुळे खूप स्वच्छ असा आहे आणि शिवाय पानंसुद्धा खराब नाही आहेत, व्यवस्थित असे छान पानं आहेत. तर मी याला स्वच्छ धुवून घेतलं, त्याचे सगळे जे खालचे देठ आहेत ते सुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि धुतल्यानंतर मग मी त्याला इथं कट करून घेत आहे. आता मोठे पानं आहेत त्यामुळे मी इथं त्याला थोडंसं असं कट मारून घेतले आहेत पानांना आणि व्यवस्थित असं एका जागेवरती जमा करून मग जितका बारीक कट करता येईल तेवढा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथं मी आता सगळा पालक जो आहे तो कट करून एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता इथं मी गव्हाचं पीठ घालून घेत आहे. तर हे पीठ मी 2 कप घेतलेलं आहे आणि चाळून घेतलं आहे. याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पिठाने खूप छान फ्लेवर येतो. नाश्त्याच्या चमच्यानं 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत, अर्धा चमचा जिरं घालायचे, अर्धा चमचा धन्याची पावडर घालायची, अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा हातावरती थोडासा असा क्रश करून घालायचा आहे. पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अगदी चिमूटभर इथं मी हिंग घालून घेतला आहे आणि 1 चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, म्हणजे थोडीशी अशी ओबडधोबड बारीक करून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या जिन्नस ज्या आहेत कोरड्याच एकदा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप दही घालून घ्यायचं. आता दह्यामध्ये आणि पालकच्या मॉइश्चरमध्ये आपल्याला जेवढं हे पीठ मळून घेता येईल सुरुवातीला तेवढं इथं पीठ मळून घ्यायचं किंवा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं हातानं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे मग पालकच्या आतमध्ये पाणी किंवा मॉइश्चर आहे ते सगळं रिलीज करेल. एकदा छान असं मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं पीठ हे घट्ट मळायचं आणि एकदा पीठ मळून घेतलं की मग त्याला थोडासा तेलाचा हात लावून एकदा आणखी मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला रेस्ट वगैरे बिलकुल द्यायची नाही, लगेच याचे आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथं मी मीडियम साईजचा एक उंडा तयार करून घेतला आणि त्याचा सिंपल असा एक paratha लाटून घेतला आहे किंवा सिंपल अशी एक चपाती लाटून घेतली आहे. सुक्कं पीठ लावायचं आपण लाटताना आणि लाटून घेतल्यानंतर त्याच्यावरती मी इथं थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तुम्ही तेल तूप काही लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. आणि नंतर त्याच्यावरती सुक्कं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि जसा मी व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे असं फोल्ड करून घ्यायचा paratha. दोन्ही साईड उचलून आतमधल्या साईडला घ्या, एकावर एक टाकून घ्यायचा आणि फोल्ड करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. आणि पुन्हा याची अशी पट्टी तयार झाली की त्यालाही तेल लावून घ्यायचं, त्याच्यावरती सुक्कं पीठ लावायचं आणि आणखी आपल्याला हा फोल्ड करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या पद्धतीने असं फोल्ड करून घ्या आणि नंतर मग आपल्याला इथं सुक्कं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आहे. तर आपण आज हा स्क्वेअर शेपचा paratha लाटत आहोत. आज स्क्वेअर शेप म्हणजे चौकोनी paratha आपण लाटून घेत आहोत. तर इथं छान असं आपल्याला जाडसर paratha लाटून घ्यायचा आहे. आत्ता मी मागे 2-4 दिवसापूर्वी मुळ्याचा पराठाची रेसिपी टाकली होती, तर ट्रायंगल शेपचा paratha बनवलेला, पण त्याच्यामध्ये माझ्याकडून चुकून स्क्वेअर शेप असं केलेलं तोंडातून. तर कमेंट आलेल्या की तुम्ही ट्रायंगल शेपला स्क्वेअर शेप कसं म्हणू शकता, त्याबद्दल सॉरी. आता याला मी चौकोनी असं म्हणते, स्क्वेअर शेपसुद्धा नको म्हणायला. तर इथं आपण आता याला चौकोनी असं लाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. पीठ लागलं सुक्कं तर याच्यावरती थोडंसं पीठ अप्लाय करायचं, सुक्कं पीठ. आता हा paratha आपण एका ताटामध्ये साईडला काढून ठेवू. आणखीन एक मी paratha तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सिंपल असा एक उंडा घेतला आणि सुक्कं पीठ लावून छान अशी याची एक चपाती लाटून घ्यायची अगोदर. नंतर याच्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं. छान असं मी इथं ब्रशने तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यावरती थोडंसं सुक्कं पीठ लावून घेतलं. नंतर इथं पिझ्झा कटरने मी याला छान असं इथं कट करून घेतलेलं आहे. पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही इथं चाकूने कट करून घ्या. इथं अगोदर असं स्ट्रीप याच्या कट करून घ्यायच्या आणि नंतर मग मी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने असं याला फोल्ड करून घ्यायचं आहे आतल्या साईडला. तर हलक्या हातानं आपल्याला फोल्ड केल्यानंतर हलक्या हातानं असं प्रेस करून घ्यायचं आणि मग आपल्याला त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे पुन्हा आणखी एकदा. तर आतल्या साईडला असा फोल्ड करायचा आणि जो शेवटचा राहिलेला असतो तो खालच्या साईडनं लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा म्हणजे मग तो सुटत नाही. आणि आता याला सुक्कं पीठ लावून आपण याला लाटून घेणार आहोत. तर हा आपला लच्छा paratha तयार होणार आहे. लच्छा पराठाचा उंडा असाच आपल्याला तयार करायचा असतो. तर का तर त्याचे छान असे लच्छे पडावेत म्हणून आपण असा उंडा तयार केलेला आहे. तर आता यालासुद्धा मी थोडंसं जाडसर असं लाटून घेतलेलं आहे सुक्कं पीठ लावून. आता आपण याला भाजून घेऊया. तवा छान असा गरम झालेला आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती तवा गरम करून घ्यायचा आणि याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं तूप किंवा तेल लावून घ्या आणि छान असा भाजून घ्यायचा. तर या पद्धतीने असं मुलांना तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पराठे खाऊ घालू शकता, पालक खाऊ घालू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने अशा काही पालकच्या रेसिपी करून तुम्ही त्यांना खाऊ घाला. तर आता मी क्रिसमसच्या सुट्टीमध्ये गावी गेले होते आईकडे, तर तेव्हा खूप सगळा पालक घेऊन आले होते. तर पालकच्या मी खूप सगळ्या रेसिपी बनवल्या आहेत. तर मी आता अशा आठवड्यातून एकदा तरी ही पालकची रेसिपी अपलोड करेल, कारण मी खूप सगळा पालक आणला होता, त्यामुळे खूप सगळ्या रेसिपीसुद्धा बनवल्या आहेत. आणि फ्रेश पालक असल्यामुळे माझं खूप असं एक्सायटेडमध्ये मी खूप सगळ्या रेसिपी बनवून ठेवल्या आहेत त्याच्या. तर आता हा आपला दुसरा पराठासुद्धा आपण भाजून घेत आहोत. भाजताना फक्त थोडंसं असं उलथन्यानं असं प्रेस करून भाजायचा, म्हणजे मग छान असा खरपूस तयार होतो. आणि गॅसची फ्लेम जी आहे मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे मग छान असा paratha क्रिस्पी तयार होतो. जर तुम्ही लो फ्लेमवर भाजला तर paratha वातड होऊ शकतो, म्हणून मग आपण असा मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. तर आता मी इथं 2 पराठे तयार करून घेतले आहेत. बाकीचे पराठे मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांना गरम गरम करून खायला देईल.
मी इथं दह्यासोबत सर्व केले आहेत पराठ्याला. तर तुम्हाला चटणी वगैरे काही आवडत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत सर्व करू शकता. याच्यासोबत मी दह्यातली मिरचीसुद्धा सर्व केलेली आहे. तर हा लच्छा paratha आहे. तर त्याला असं आपण हे हॉटेलमध्ये वगैरे खायला गेल्यानंतर ते असं करून देतात आपल्याला पराठ्याला आणि याच्यावरती मस्त असं बटर टाकून देतात. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही सुद्धा खाऊ शकता, पराठ्यावरती बटर सर्व करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा. बाय.